भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे झुलेलाल water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर, दोन जणांसाठी पास फक्त एक हजार नव्याण्णव रुपयात,
ज्यात पासवर इयरबड्स फ्री
आणि सोबतच वेव पूल, दहाहून अधिक मोठे rides,
swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद सत्याहत्तर शून्य आठ एकोणसाठ.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल water park, Jalgaon.
Rahaupdatenews.
Cyber हल्ल्याबाबत सतर्कता बाळगण्याचा चाळीसगाव शहर पोलिसांचं आवाहन. सध्या सायबर अटॅक घडवून आणण्याचा प्रयत्न काही विघातक शक्तींनी सुरू केला आहे. WhatsApp, email, S M S किंवा सोशल मीडियावरून काही अनोळखी व्हिडिओ लिंक अथवा A P K files, mobile app पाठवले जात आहे. या फाईल्सचे नाव डान्स ऑफ the Hillary किंवा task S C H E dot E X E असू शकते. त्या लिंक किंवा फाईल्स ओपन केल्यास मोबाईलमधील माहिती, संपर्क, फोटो, बँकिंग ॲप्स यास धोका पोहोचू शकतो. यामुळे कोणत्याही अनोळखी लिंक किंवा फाईल उघडू नये किंवा डाउनलोड करू नये. सर्व अधिकारी, कर्मचारी व नागरिकांनी सतर्क राहावे व ही माहिती आपल्या संपर्कातील सर्वांपर्यंत पोहोचवावे, असे आवाहन चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांनी केले आहे. Bureau report, Suryakant Kadam, Chalisgaon.